जनसामान्य, गरीब, निराधार यांच्या हक्कासाठी लढणारे, पोलीस खात्यामार्फत लाखो नागरिकांना न्याय देणारे माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांचे विचारमंच उद्घाटन मेळावा व पत्रकार परिषद कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. माजी पोलीस महासंचालक संजय पांडे विचारमंच उद्घाटन मेळावा व पत्रकार परिषद नाशिक रोड येथील उत्सव मंगल कार्यालय, मोटवानी रोड, नाशिक रोड इथं अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पार पडली. यावेळी झालेल्या मेळाव्याप्रसंगी माजी पोलीस महासंचालक संजय पांडे सर यांनी जनसेवक सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक शामराव प्रज्ञासागर भोसले हे एकशे सव्वीस देवळाली मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी घोषणा केली. रिटायर्ड पोलीस कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र पक्ष स्थापन करण्याचं संजय पांडे यांनी यावेळी सांगितलं. आतापर्यंत ज्या पोलिसांनी देशाची सेवा केली आहे त्यांनी निवृत्तीनंतर आपल्या पक्षामार्फत जनहिताचं कार्य करावं अशी संकल्पना महासंचालक पांडे सर यांनी व्यक्त केली. येत्या काही दिवसात स्वतंत्र पक्ष स्थापन करून त्या माध्यमातून रिटायर्ड पोलीस कर्मचारी यांना आपल्या पक्षामार्फत निवडणुका लढवण्याचे त्यांचं ध्येय असल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
आमच्या महाराष्ट्रामधले वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या उमेदवारांची चाचणी सुरू आहे. त्यापैकी ह्या ठिकाणी आम्ही जाहीर केलं, आमच्या देवलालीवरून शामराव पवार भोसले शामराव भोसले साहेब उभे राहणार आहेत. त्यांना आमचा पाठिंबा आहे. तसेच या ठिकाणी बसलेले मंगेश भोईर हे विरारवरून एकशे पैतीस एकशे बत्तीस विधानसभा क्षेत्रातून उभे राहणार आहे. मी स्वतः आता कोणताही लीडर असला की स्वतः आपण जर नाही लढलं तर ते लीडरशिप कशी, तर मी स्वतः एकशे चौसष्ट वर्सोवा मतदारसंघातून उभा राहणार आहोत मुंबईवरून. आमच्या सोबतचे मिस्टर एक पर परत पवार साहेब आहेत, ते वडालावरून उभे राहणार आहेत. ते असे आमचे चार उमेदवारांची आता जवळजवळ निवड केलेली आहे. इतर राहिलेले आम्ही जवळजवळ दहा उमेदवार उभे करणार आहोत. ते आम्ही लवकरच त्यांचे नाव पण जाहीर करणार, त्यांची चाचणी सुरू आहे.
आपल्या पक्षाचं नेमकं नाव काय राहणार?
आम्ही आमच्या पक्षाचं नाव राज राष्ट्रीय जनहित पार्टी असं आम्ही नियोजित केलेलं आहे. अजून त्याचं रजिस्ट्रेशन झालं नाही. काही दिवसांनी जेव्हा त्याचं रजिस्ट्रेशन होईल ते आपल्याला त्याची कल्पना होईल, पण अजून रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झाली नाही. आमचे बरेचसे पोलीस बांधवांचे मत होता, त्याप्रमाणे ते या पक्षाच्या बाबतीत
कोणत्या कोणत्या मुद् मुद्द्यावर तुम्ही निवडणुकीसाठी उमेदवार देणार आहे?
आमचे मुद्दे आम्ही जे सांगितलं की आमचा मुख्य मुद्दा आहे जे शासकीय कर्मचारी आहेत, ज्या शासकीय कर्मचारी जेव्हा नोकरीमध्ये असतात किंवा नोकरीच्या नंतर रिटायर होतात त्यांच्या वेलफेअरसाठी आमची ही आमच्या हे पक्ष काम करेल. जोपर्यंत पक्ष नाही तोपर्यंत हे विचार मंच काम करेल. त्याच्यानंतर जे शासकीय सेवात नाही, ज्या जे लोक प्रायव्हेट सर्व्हिसमध्ये आहे त्यांना सुद्धा बरीचशी अडचण आहे, असे लोकांना मदत करण्यासाठी आमचा पक्ष राहील. त्यांच्या नोकरीमध्ये असताना जे काही अडचण असतील त्यांना मदत करेल आणि शेतकऱ्यांना त्यांना कमीत कमी त्यांच्या त्यांना एज्युकेट करणं आणि ते ते त्यांना सक्षम करणं हे आमच्या आमच्या पक्षाचा उद्देश आहे.
माहितीनुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या
नाशिक रोड येथील हॉटेल ग्रेप सिटी इथे यांचं आगमन होताच सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक प्रज्ञासागर शामराव भोसले यांनी कार्यकर्त्यांसह माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. संजय पांडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बुद्धविहार इथं भगवान गौतम बुद्धांना पुष्पहार अर्पण केले. निर्धार विकासाचा संकल्प देवळालीच्या बांधवांच्या प्रगतीचा व विजयाचा हे ब्रीदवाक्य मनात धरून देवळाली विधानसभा मतदारसंघ लक्ष समोर ठेवून जनहिताची सेवा करणारे व सामान्य जनतेस रक्षण न्याय मिळवून देण्यासाठी ऐतिहासिक दीनबंधू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाची स्थापना एकोणावीसशे सदोतीस पुनर्निर्मितीचे शिल्पकार जनसेवक सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रज्ञासागर शामराव बळवंत भोसले हे इच्छुक आहे. पक्षाकडून उमेदवारी मिळाल्यास जनसेवा करण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा त्यांना आहे.
कॅमेरा या मागे या.
हो, देवळाली मतदारसंघात जवळपास तीस वर्ष नोकरी केलेली आहे, त्यामुळे माझ्याजवळ पाच गुण आहे. प्रथम मी पोलीस होतो, दुसरे माझे सर्व जाती धर्माचे मित्र आहे, तिसरा गुण माझा आहे की मी एक मोठं सामाजिक काम केलं, प्रत्येक पोलीस स्टेशनला मंदिरं बांधले. चौथा गुण माझा आहे की मी निर्व्यसनी आहे. आणि पाचवा गुण माझा असा आहे की माझ्या आडनावामध्ये भोसले आहे. मी पगारे भालेराव नाही आहे, गांगुर्डे नाही आहे, माझ्या आडनावात भोसले असल्यामुळे आणि मी ह्या मतदारसंघात पूर्ण अभ्यास केल्यामुळे मला आत्मविश्वास आहे. आणि साहेबांची, पांडे साहेब हे फार मोठे, आमच्या डिपार्टमेंटचे लोक त्यांना देव मानतात, कारण त्यांनी असं कार्य केलेलं आहे. पांडे साहेबांच्या पक्षाकडून मला जर तिकीट भेटलं आणि आमच्या पुऱ्या महाराष्ट्रातले जनतेचे पोलीस बांधव हे आपल्या सहकार्याला आले माझ्या, तर आम्ही हे शंभर टक्के हे नाशिक देवळालीचं एकशे सव्वीसचं सीट एक शंभर टक्के जिंकू असं साहेबाला बी आत्मविश्वास आहे, आम्हाला बी आत्मविश्वास आहे. साहेब तशी बोलणी करताय, पण जे महाराष्ट्रातले दा जे कर्मचारी आमचे सर्व आहे ते साहेबांच्या शब्दावर आपल्यासाठी ते मेहनत करायला तयार आहे, तन मन धनापासून. आणि मला आत्मविश्वास आहे, मी आज देवळाली मतदारसंघामध्ये फार काम केलेलं आहे.
कुठल्याही पोलिसांनी नाही केलं, कुठल्याही पोलिसाला काही जमत नाही, पण मी ड्युटी सांभाळून एवढं केलं आणि तुमच्या सर्व पत्रकार बांधवामुळे एक जागतिक वास्तू, एक ऐतिहासिक वास्तू इथं उभी केलेली आहे. बाबासाहेबांचं एक स्मारक बांधलेलं आहे, बाबासाहेबांनी उद्घाटन केलेलं, बाबासाहेबांचं नाव असलेलं भारतातलं वाचनालय सदोतीसचं तुमच्या सर्वांच्या मदतीने उभं केलं. सर्व दानदात्यामुळं, सर्व मीडियामुळं, सर्व पत्रकारितेमुळं मला जर एक संधी मिळाली तिथं नक्कीच सोनं करीन. संधी फक्त द्यावा, त्या संधीचं मी सोनं करीन.
कार्यक्रमाचं नियोजन जनसेवक शामराव प्रज्ञासागर भोसले मित्रपरिवार व भीमराव पवार, अभिजित भोसले, फ्रान्सिस खडांगळे, अनंत पवार, तेजस साळवे, कार्तिक निकम, बबलू सय्यद, रोशन सुरवाडे, सिद्धार्थ भोसले, गणेश पाईकराव, रोहन सुरवाडे, योगेश नागरे यांनी केलं होतं. सुरेखा भोसले, प्रियंका भोसले, माहेश्वरी भोसले, आरती भोळे, मंदाकिनी रुपवते, सिद्धार्थ भोसले, अजय पंडित, दिनेश गुहाड, शितू मोरे यासह मित्रपरिवार, नाशिक शहर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.